नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील काही बाजार समितींचे आजचे कांद्याचे बाजारभाव म्हणजे दिनांक तेरा जुलै दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. कांदा दरामध्ये लवकरच होणार सुधारणा. बाजार समिती शिरूर आवक आठशे तीस क्विंटल, कमीत कमी तीनशे सरसंद्र तेराशे, जास्तीत जास्त दर एकोणावीसशे रुपये क्विंटल. जुन्नर नारायणगाव आवक पंचेचाळीस क्विंटल, कमीत कमी तीनशे सरसंद्र तेराशे, जास्तीत जास्त दोन हजार रुपये क्विंटल. बाजार समिती दौंड केडगाव आवक तेराशे पन्नास क्विंटल, कमीत कमी एकशे पन्नास सरसंद्र तेराशे, जास्तीत जास्त दर एकोणावीसशे रुपये क्विंटल. मंचर वणी आवक तीनशे बारा क्विंटल, कमीत कमी तेराशे सरसंद्र पंधराशे ऐंशी, जास्तीत जास्त दर अठराशे पन्नास रुपये. बाजार समिती जुन्नर आळेफाटा आवक तीन हजार सातशे साठ क्विंटल, कमीत कमी नऊशे सरसंद्र पंधराशे पन्नास, जास्तीत जास्त दर दोन हजार पन्नास रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.